नमस्कार, सुप्रभात. मी आकांक्षा जावडेकर आणि तुम्ही पाहताय ABP Majha. सकाळचे सहा वाजतात आणि या बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. यानंतर बुलेटिनमध्ये घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा शंभर हेडलाईन्समधून. महाबळेश्वर भागात पावसाचा जोर वाढला. वेण्णा नदीचं पाणी महाबळेश्वर पाचगणी रस्त्यावर धोकादायक पद्धतीने वाहतूक सुरू. सांगलीच्या चांदोली धरणातून वारणेत विसर्ग वाढवला. आठ हजार पाचशे तीस क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. साताऱ्यात पावसाचा जोर, ओझर्डे धबधबा ओसंडून वाहू लागलाय. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसाची नोंद. आंबा नदीनं ओलांडल्या धोक्याची पातळी. नागोठणे बाजारपेठ एसटी स्थानकासह कोळीवाडा परिसरामध्ये पुराचं पाणी शिरलं. सकाळपासून एसटी सेवा ठप्प असल्यानं नागरिकांचे हाल. रायगडच्या महाड तालुक्याला पावसानं झोडपलं. सावित्री नदीनं ओलांडली धोक्याची पातळी. रायगडच्या सुधागड तालुक्यात मुसळधार पावसामुळे घराची भिंत कोसळली. सुदैवानं या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी नाही. रायगड किल्ल्यावर जाणारा पायरी मार्ग पावसाळा संपेपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय. दरड कोसळण्याची भीती असल्यानं प्रशासनाकडून खबरदारी. कशेडी घाटातील भेगाव हद्दीमध्ये खचलेल्या रस्त्यावर पुन्हा दरड कोसळली. दोन हजार पाच पासून या भागात वारंवार दरडी कोसळत आहेत. त्यामुळे रखडलेल्या दुरुस्तीच्या कामामुळे नागरिकांमध्ये संताप. अनुस्कुरा मार्गे कोल्हापूरला जाणारी वाहतूक बंद. राजापूर पाचल कोल्हापूर रोडवर करंजफेण मार्गावर पुराचं पाणी आल्यानं वाहतूक पूर्णपणे बंद. अहिल्यानगरच्या विविध भागांमध्ये दमदार पावसाची हजेरी. जवळपास पंचवीस दिवसांच्या विश्रांतीनंतर पाऊस पडल्यानं शेतकऱ्यांना दिलासा. पाच दिवसांच्या विश्रांतीनंतर वाशिम जिल्ह्यातील अनेक भागात जोरदार पाऊस. बरसणाऱ्या पावसाचा पिकांना मोठा फायदा. भंडारा जिल्ह्यातही मुसळधार पावसाची हजेरी. समाधानकारक पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांकडून आनंद व्यक्त. रायगडच्या रोहा तालुक्यातील धामणसई गावात वाड्यामध्ये सात नागरिक अडकले. S V R S S rescue टीमनं अडकलेल्या नागरिकांना पुराच्या पाण्यातून बाहेर काढलंय. सिंधुदुर्गच्या सावंतवाडीमधील आंबेगाव रुपणवाडीतील तरुणाचा पुराच्या पाण्यात बुडून मृत्यू. रुपणवाडीतील पुलावर पुराच्या पाण्यातून चालताना प्रशांत दळवी पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेले. डोंबिवलीच्या पेंढारकर महाविद्यालयाबाहेर संघर्ष समितीचं उपाध्यक्ष सत्यवान म्हात्रेंचं आंदोलन. रस्त्यावर पाणी साचत असल्यानं पाण्यात बसून नोंदवला निषेध.
रायगडच्या नागोठण्यात पिकअप थेट आंबा नदीत पडली. चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती. चालकाला स्थानिकांनी बाहेर काढलंय. नालासोपाऱ्यामध्ये वाहतूक पोलिसांना मारहाण. या प्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल. मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. छत्रपती संभाजीनगरच्या बिडकीन पोलीस ठाण्यामध्ये संशयित आरोपी समोर आलेल्या एका महिलेकडून महिला कर्मचाऱ्याला मारहाण. या प्रकरणी रझिया रियाज शेख विरोधात गुन्हा दाखल. नाशिकच्या आर्यन साळवेची पुण्यात कोयत्यानं निर्घृण हत्या. धैर्यशील मोरेनं कोयत्यानं डोक्यावर आणि हातावर वार केले. गंभीर जखमी आर्यनचा रुग्णालयात नेण्यापूर्वीच मृत्यू. घटनेच्या निषेधार्थ नागरिकांकडून कॅन्डल मोर्चा काढण्यात आला. नाशिकच्या येवल्यातील एका हॉटेलवर पोलिसांचा छापा. अवैध देहविक्रीचा पर्दाफाश. बांगलादेशी महिला देहविक्री प्रकरणी ताब्यात. घुसखोरीचा प्रश्न ऐरणीवर. नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकरी आक्रमक. आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांचा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीला घेराव. हळद विकल्यानंतर तात्काळ पैसे द्या, शेतकऱ्यांची मागणी. बेळगावात कीटकनाशक मिश्रित पाणी प्यायल्यामुळे बारा विद्यार्थ्यांची प्रकृती बिघडली. जनता कॉलनी सरकार कनिष्ठ प्राथमिक कन्नड शाळेच्या आवारातील पाण्याच्या टाकीत अज्ञातांनी कीटकनाशक टाकल्याचा संशय. कल्याणच्या रुक्मिणीबाई रुग्णालयाबाहेर भाड्यासाठी खासगी रुग्णवाहिका चालकांची दादागिरी. मृतदेह तब्बल तीन तास शवागृहात पडून राहिला. सांगलीच्या तासगावातील वज्र चोढे गावात शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध कायम. मोजणीला विरोध केल्यानं पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये बाचाबाची. नाशिकमध्ये सुरू असलेलं रोजंदारी कर्मचाऱ्यांचं आंदोलन चिघळलं. आदिवासी विकास भवनाच्या कार्यालयात प्रवेश करण्यासाठी आंदोलक ठाम. आदिवासी विकास भवनाच्या बाहेर नाशिक पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात. यवतमाळच्या भोयर गावातील नागरिकांचं द्वारभा रोडवर चक्काजाम आंदोलन. खोदकाम करून ठेवलेला रस्ता त्वरित दुरुस्त करून द्यावा या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. लातूर शहरातील महापालिकेच्या समोर असलेल्या नाना नानी पार्कमध्ये सुविधांचा अभाव. अनेकदा मागणी करून देखील याकडे महापालिकेचं दुर्लक्ष. प्रभुराज प्रतिष्ठानचं महापालिकेविरोधात प्रतिकात्मक दिव्याखाली अंधार असं आंदोलन. अहिल्यानगरच्या केडगाव भागातील दूधसागर सोसायटी परिसरात महिलेवर सामूहिक अत्याचार. आरोपी पीडितेचे नातेवाईकच असल्याची माहिती.
भंडाऱ्याच्या मोहाडीत अल्पवयीन मुलीवर अत्याचार, अत्याचारासाठी मदत करणाऱ्या एका तरुणीसह चौघांवर गुन्हा दाखल. यातील काही आरोपी अटकेत, फरार आरोपींचा शोध सुरू. पुण्याहून परभणीला जात असलेल्या खासगी ट्रॅव्हल्समध्ये एकोणीस वर्षीय तरुणीची प्रवासादरम्यान प्रसूती, मात्र प्रसूतीनंतर अर्भक कापडात बांधत गाडीच्या बाहेर फेकल्याचा धक्कादायक प्रकार. नवी मुंबईतील महापे एमआयडीसी क्षेत्रातील एका कंपनीत सुरक्षा रक्षक म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीच्या बुटात आढळला कोबरा साप. सर्पमित्रांकडून सापाचं रेस्क्यू. लातूरच्या एकुरकामध्ये पालक आणि विद्यार्थ्यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनासमोरच भरवली शाळा. जिल्हा परिषदेच्या शाळेत आठवीच्या वर्गाला मान्यता देण्याची मागणी. बीड जिल्ह्यात एक हजार पस्तीस ग्रामपंचायतींचं आरक्षण जाहीर. दोनशे एकोणीस ओबीसी, एकशे चाळीस एससी, तेरा एसटी समाजासाठी राखीव. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर सरपंच पदाचं आरक्षण पुन्हा जाहीर. इटालियन कंपनी प्राडाचं शिष्टमंडळ कोल्हापुरात. सुभाषनगर या परिसरामध्ये असणाऱ्या कोल्हापुरी चपलांच्या उत्पादकांकडून प्राडा कंपनीच्या सदस्यांनी माहिती घेतली. कोल्हापुरातील कारागिरांसोबत करार करण्यास प्राडाची सकारात्मकता. स्थानिक स्वराज्य संस्था जिंकण्यासाठी महायुतीची रणनीती. mahayuti जिल्हास्तरीय समन्वय समिती स्थापन करणार. भाजप, Shiv Sena आणि राष्ट्रवादीसह घटक पक्षांचा समावेश करण्यात येणार. महायुतीच्या समन्वय समितीच्या बैठकीत मोठे निर्णय. आज भाजपच्या पश्चिम महाराष्ट्रातील सर्व आमदारांची बैठक. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या वर्षा निवासस्थानी बैठकीचं आयोजन. या बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणनीती ठरणार. एबीपी माझाच्या बातमीवर शिक्कामोर्तब. जयंत पाटलांनी दिला राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा. शशिकांत शिंदे राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे नवे प्रदेशाध्यक्ष. पक्षाच्या सर्वसाधारण सभेत शिंदेंच्या नावाची घोषणा. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात येत्या काही दिवसात मोठी खांदेपालट होणार. पक्षाचे मुख्य सचिव म्हणून आमदार रोहित पवार यांच्यावर जबाबदारी सोपवली जाणार. पक्षातील सर्व आघाड्यांचे प्रमुख म्हणून रोहित पवार यांच्याकडे जबाबदारी दिली जाणार. शरद पवारांकडे प्रदेशाध्यक्ष पदासाठी दलित, आदिवासी, ओबीसी किंवा मुस्लिम चेहरा दिसला नाही. लक्ष्मण हाकेंची सडकून टीका.
जयंत पाटलांचं तिकडे मन लागत नसेल तर महायुतीसोबत यावं, रामदास आठवलेंची जयंत पाटलांना खुली ऑफर. साताऱ्याच्या कोरेगावात नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंविरोधात संतापाची लाट. नदी पूररेषेच्या आधारे नागरिकांची घरं आणि शेती उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आला. उद्धव ठाकरेंनी दैनिक सामनाला दिलेल्या मुलाखतीचा टीझर प्रदर्शित. आपल्यासोबत राज आलेला आहे. सामनाला दिलेल्या मुलाखतीत उद्धव ठाकरेंचं मोठं वक्तव्य. raj thackeray ंनी साधला पदाधिकाऱ्यांशी संवाद. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी तयारीला लागण्याच्या सूचना. मात्र raj thackeray ंनी युतीवर भाष्य करणं टाळलं. मतदार याद्यांवर काम करण्याच्या राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना सूचना. मतदार यादीतील दुबार नावं शोधण्याचा ठाकरेंचा आदेश. मनसेच्या इगतपुरीतील शिबिरासाठी प्रकाश महाजनांना निमंत्रण नाही. मनसे प्रवक्ते वैभव खेडकर देखील शिबिरापासून वंचित. कोणत्या कारणामुळे शिबिरासाठी बोलावलं नाही याची चर्चा सुरू. एबीपी माझाशी बोलताना प्रकाश महाजन भाऊ कोणावरच नाराज नाही, मात्र मी देव बदलणार नाही, पण देवानं बोलावल्याशिवाय जाणारही नाही, प्रकाश महाजनांचं वक्तव्य. मराठीच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंना रामदास आठवलेंचा टोला. दादागिरी करण्याची करायची असेल तर मनसैनिकांनी आर्मीत पाठवा, सांगलीतील कार्यक्रमात रामदास आठवलेंचं वक्तव्य. खासदार संजय राऊत यांनी नारायण राणेंविरोधात दाखल अब्रू नुकसान प्रकरणी आज सुनावणी. या प्रकरणी सत्र न्यायालयात आज सत्र न्यायालय आज आपला निकाल देणार आहे. भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीतून काँग्रेसच्या नाना पटोले आणि शिवसेनेच्या नरेंद्र भोंडेकरांची माघार. सेहेचाळीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. अमरावती बोगस शिक्षक भरती प्रकरणात बच्चू कडूंवर गंभीर आरोप. बोगस भरती करून कोट्यावधींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप. विधानसभेत अचलपूरचे भाजप आमदार प्रवीण तायडेंचा बच्चू कडूंवर निशाणा. नाशिकमध्ये ठाकरेंपाठोपाठ काँग्रेसला धक्का. भारतीय राष्ट्रीय आदिवासी काँग्रेसचे प्रदेश सचिव वैभव ठाकूर शेकडो कार्यकर्त्यांसह Ajit Pawar आंच्या राष्ट्रवादीत. चंद्रपुरात ठाकरेंच्या सेनेला धक्का. जिल्हाध्यक्ष आणि चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेवर बिनविरोध निवडून आलेले नवनियुक्त संचालक रवींद्र शिंदे यांचा भाजपमध्ये प्रवेश. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत मुंबईत प्रवेश. धुळ्यातील एमआयएमचे माजी आमदार फारुख शहा यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. Ajit Pawar यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडला.
राज्यातील बहात्तर आजी माजी मंत्री, प्रशासकीय अधिकारी आणि सनदी अधिकारी हनी ट्रॅपमध्ये अडकल्याची माहिती. ठाणे गुन्हे शाखेकडे तीन तक्रारी आल्याची माहिती. राज्य सरकारचा आपला दवाखाना फक्त कागदोपत्री सुरू या योजनेत सत्तावीस कोटी रुपयांचा गैरव्यवहार. जळगावमधील भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष गणेश सपकाळेंचा आरोप. स्वयं पुनर्विकासासंदर्भात अहवालावर चर्चा व्हावी, आमदार अनिल परब आणि प्रसाद लाड यांची मागणी. कॅन्सरच्या आजारांमध्ये महाराष्ट्र राज्य दुसऱ्या क्रमांकावर, यासंदर्भात तातडीनं उपाययोजना करणं महत्त्वाचं, भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांचं विधानसभेत वक्तव्य. मालेगावच्या अवैध कत्तलखाने आणि रक्तमिश्रित पाण्याची विधान परिषदेत चर्चा. भाजप आमदार विक्रांत पाटील यांची विधान परिषदेत लक्षवेधी. मंत्री उदय सामंत यांचे अवैध कत्तलखान्यांवर कारवाई करण्याचे आदेश. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक आणि हल्ला करणाऱ्या आरोपींची संख्या दहावर, आणखी तिघांचा आरोपी म्हणून समावेश. अक्कलकोटमध्ये प्रवीण गायकवाडांवर झालेल्या शाईफेकीच्या निषेधार्थ मराठा समाजाची बैठक, मात्र ओमल राजेंच्या विरोधात वक्तव्य केल्यानं समर्थक कार्यकर्ते भडकले. प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ मराठा समाजाची अक्कलकोट बंदची हाक. अठरा जुलैला शहर बंदचा मराठा समाजाच्या बैठकीत निर्णय. जळगावमध्ये प्रवीण गायकवाडांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक, आरोपींना कठोर शिक्षा करण्याची संभाजी ब्रिगेडची मागणी. विजयसिंह बांगर यांनी घेतली परळीतील मयत व्यापारी महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांची भेट. घटनाक्रम सांगताना ज्ञानेश्वरी मुंडे यांना अश्रू अनावर. न्यायाच्या या लढाईत सोबत राहणार, विजयसिंह बांगर यांची कुटुंबियांना ग्वाही. जलसंपदा विभागाचे पंप स्टोरेज क्षेत्रात एकतीस हजार नऊशे पंचावन्न कोटींचे करार, पंधरा हजार रोजगार निर्माण होणार आहेत. टेस्ला कंपनीचं देशातील पहिलं शोरूम मुंबईमध्ये. शोरूमवर कंपनीचं नाव मराठीमध्ये लिहिलंय. टेस्लाची मॉडेल वाय कार ही भारतात लॉन्च. वांद्रे कुर्ला संकुलात कंपनीनं देशातील पहिलं शोरूम सुरू केलं असून तिथूनच गाडीची विक्री केली जाईल. डब्बा ट्रेडिंग आणि ऑनलाईन बेटिंग प्रकरणामध्ये ईडीचे मुंबईतील चार ठिकाणी छापे. लक्झरी घड्याळ, दागिने, परकीय चलन आणि लक्झरी वाहनांसह तीन पूर्णांक तीन कोटी रुपयांची बेहिशेबी रोकड जप्त करण्यात आली आहे. दादरच्या कबूतरखाना परिसरामध्ये दाणे टाकल्याप्रकरणी पालिकेनं दहा दिवसात सोळा जणांना ठोकावला दंड, सातशे सत्तर रुपयांचा दंड वसूल.
मुंबई दहशतवादी हल्ल्यातील आरोपी तहव्वूर राणानं कुटुंबाशी फोनवरून बोलण्याची मागितली मागणी केल्याचे प्रकरण एनआयएनं उत्तर दाखल करण्यासाठी वेळ मागितला, तर तुरुंग प्रशासनाकडून उत्तर दाखल, पुढील सुनावणी पंचवीस जुलैला होणार. मुंबई दहशतवादी हल्ल्यातील आरोपी तहव्वूर राणाकडून तिहार तुरुंगात बेड उपलब्ध करून देण्याची मागणी, न्यायालयाने राहण्यासाठी तुरुंग प्रशासनाला बेड उपलब्ध करून देण्यास सांगितलेलं आहे. नागपूर हिंसाचाराचा मास्टर माइंड फहीम खानची जामिनावर सुटका, सत्र न्यायालयाकडून काही अटी शर्तीसह सुटका करण्यात आली. पुणे पोर्शे कार अपघात प्रकरण सतरा वर्षीय अल्पवयीन आरोपीवर प्रौढ म्हणून खटला चालवण्याची मागणी करणारा पुणे पोलिसांचा अर्ज पुणे बाल न्याय मंडळानं फेटाळला. खटला अल्पवयीन म्हणूनच चालणार, कोर्टाचे आदेश. जळगावात सोन्याचे दर जीएसटीसह एक लाख एक हजारांवर तर चांदीचे दर एक लाख पंधरा हजार रुपयांवर. दर कमी करण्यासाठी सरकारनं प्रयत्न करावे, ग्राहकांची मागणी. बीडच्या श्री क्षेत्र नारायणगडावर आर्थिक गैरव्यवहार झाला. ट्रस्टचे पदाधिकारी बळीराम गवते आणि भानुदास जाधव यांनी हा आर्थिक गैरव्यवहार केला. गडाचे मठाधिपती शिवाजी महाराज यांचा गंभीर आरोप. लातूरमध्ये कोविड काळात उभारण्यात आलेला स्पंदन ऑक्सिजन प्लांट जम्मू काश्मीरमधील मिलिटरी रुग्णालयास हस्तांतरित. कोविडची लाट ओसरल्यानंतर स्थानिक पातळीवर प्लांटची फारशी गरज नसल्यानं राष्ट्राला समर्पित. बीडच्या परळीतील डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी उड्डाणपुलावरील जड वाहतूक पंधरा जुलैपासून एक महिन्यांसाठी बंद. दुरुस्तीच्या काम करण्यात येणार असल्यानं जड वाहतूक बंद राहणार आहे. एबीपी माझाच्या बातमीचा इम्पॅक्ट. छत्रपती संभाजीनगरच्या आकाश पवारला पोलीस व्हेरिफिकेशन मिळालं. नामसाधर्म्यामुळे आकाशला नोकरीसाठी परदेशात जाता येत नव्हतं, मात्र आता त्याला जाता येणार आहे. कल्याणपूर्वमध्ये मुख्य वीज वाहिनीतील बिघाडामुळे मागच्या दहा दिवसांपासून अघोषित लोडशेडिंग. ठाकरेंच्या सेनेचा अधिकाऱ्यांना ठाकरेंच्या सेनेनं अधिकाऱ्यांना जाब विचारलाय. मुंबईत फेरीवाल्यांची आंदोलनाची हाक, फेरीवाल्यांना बेघर करण्याचा प्रयत्न, आंदोलकांचा आरोप तर पोलीस आणि पालिकेकडून त्रास दिला जातो, फेरीवाल्यांचा आरोप. चोवीस तासांमध्ये तोडगा काढण्याचा मंत्री उदय सामंतांचं आश्वासन. लातूरच्या सहदेव होनाळेंची मंत्रालयाकडे पुन्हा पदयात्रा. ठाणे रुग्णालयातून डिस्चार्जनंतर पुन्हा मंत्रालयाच्या दिशेने निघाले. सातबारा कोरा करा, कर्जमाफी द्या आणि हमीभाव द्या या मागण्यांसाठी त्यांचा लढा आहे. यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक.